नमस्कार. आज एक भव्य दिवस महाराजा केसरी मैदान पार पडतंय पळसगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी. आणि या मैदानात कोण कोण गटपासून सेमीसाठी पात्र झाले हे आपण बघणार आहोत. तर गट क्रमांक सोळामधून अ, खरसुंडीचा दुर्गा, जो बकासूरसोबत पळतो असा दुर्गा, आणि त्याच्यासोबत पाहिला रेहमान, हा जोड गटपासून सेमीसाठी पात्र आहे. त्यानंतर गट क्रमांक चौदा म्हणजे चौदामध्ये बलमा गटपासून सेमीसाठी पात्र आहे. वीसमध्ये सम्राट आणि सम्राटसोबत पळाला डमरू गटपासून सेमीसाठी पात्र आहे. गट क्रमांक सत्तावीसमध्ये जॉर्डन गटपासून सेमीसाठी पात्र आहे. गट क्रमांक एकोणतीसमध्ये पाखरे आणि मल्हार हा जोड गट गटपासून सेमीसाठी पात्र आहे. गट क्रमांक आठमध्ये सुंदर उर्फ कॉकटेल पळाला आणि कॉकटेलसोबत पळाला अं, बबलू चाचा यांचा राजा, हा जोड गटपासून सेमीसाठी पात्र आहे. त्यानंतर टेस्टर आणि शाहीर हा जोड गटपासून सेमीसाठी पात्र आहे. शाहीरसोबत अं, खांड्या पळाला, गटपासून सेमीसाठी पात्र आहे. अं, गट क्रम गट क्रमांक सदतीसची हे गटपास जोड आहे. गट क्रमांक अडतीसमध्ये विराट आणि फौजी हा जोड गटपासून सेमीसाठी पात्र आहे. गट क्रमांक एकोणचाळीसमध्ये बादल आणि सर्जा हा जोड गटपासून सेमीसाठी पात्र आहे आणि गाडीवरती ड्रायव्हर होते छोट्या ड्रायव्हर. गट क्रमांक चाळीसमध्ये सुंदर आणि गुरु हा जोड गटपासून सेमीसाठी पात्र आहे. तर गट क्रमांक बारामध्ये गट क्रमांक बारामध्ये तेजा आणि तेजासोबत पाहिला भल्ला हा जोड गटपासून सेमीसाठी पात्र आहे. या सर्व जोड्यांना अ, सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. चालतं मग भेटूया पुन्हा एकदा अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.